नवसंघर्ष रिक्षा चालक मालक संघटना व ऑटोरिक्षा संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन महामंत्रालयाकडून नाशिक जिल्हा व शहर तसेच संपूर्ण महाराष्ट्रात बाईक टॅक्सी चालू करण्याची परवानगी मिळाली आहे. ही परवानगी तात्काळ महाराष्ट्र शासनानं व परिवहन मंत्रालयानं ताबडतोब रद्द करावी. परवानाधारक रिक्षा चालक मालक यांना मिळणारा रोजगार हिरावला जाणार आहे व रिक्षा चालक मालक हा देशोधडीला लागणार आहे. रिक्षा चालक मालक वेळोवेळी परिवहन विभागानं लादलेले निर्णय कर व इत्यादी फी वेळोवेळी भरून शासनाला महसूल देतो व देत आहे. परंतु बाईक टॅक्सीमुळे शासनाला कुठल्याही प्रकारचा महसूल मिळणार नाही व दिला जाणार नाही. तसेच बाईक टॅक्सीवाल्यांकडे कुठल्याही प्रकारचा प्रवासी वाहतूक करण्याचा शासनानं प म मंजूर केलेली परवानगी नाही. बाईक टॅक्सीवरील प्रवास हा सुरक्षित व सुखकर नाही. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा कोणत्याही ऋतूमध्ये प्रवाशांना प्रवास करताना बाईक टॅक्सीवर संरक्षण व सुरक्षितता मिळणार नाही. महिला, वृद्ध व तसेच दिव्यांग यांच्यावर अन्याय, अत्याचार व विनयभंगासारखे प्रकार घडू शकतात. तसे प्रकार बेंगलोर शहरात घडले देखील आहेत. त्याकरिता राज्य शासनानं ताबडतोब निर्णय दिलेली परवानगी रद्द करावी अशी आमची मागणी यावेळी नवसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष समाधान अहिरे, कार्याध्यक्ष नितीन मुर्तडक, प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष अमजद खोत, संघटक विभांडिक सर, विभा जिल्हाध्यक्ष समाधान पाटील सर, उपजिल्हाध्यक्ष मनोज विधाते सर, शहराध्यक्ष मयूर कुकडे, उपशहर प्रमुख Ashfaq Shaikh, Nashik road jail road संपर्क प्रमुख गणेश निळकंठ सर, सातपूर सिडको संपर्क प्रमुख दीपक पाटील, सातपूर विभाग अध्यक्ष भगवान महाजन, निलेश दुगु दुगड, दीपक अबडे, अशफाक शेख, उपशहर प्रमुख दीपक पाटील, आर आर पाटील, भानुदास निकम, विलास सोनवणे, राकेश रतनगुंजा, राजू नेटावणे नेटावटे, राजेंद्र राठोड, अविनाश इंगळे, विश्वास गांगुर्डे, स्वप्नील बबन केदार, किरण मच्छिंद्र पंडित, ज्ञानेश्वर काळे, स्वप्नील सुरेश चिकटे, किशोर बाळू ओतारी, चेतन बाळकृष्ण सानप, राजेंद्र माधव शिंदे, निशांत रघुनाथ पाटील असे संघटनेचे असंख्य सभासद बाईक टॅक्सी विरोधात निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
नवसंघर्ष रिक्षा चालक मालक संघटना व तसेच ऑटो महासंघ यांच्या संयुक्त महाविद्यमाने आम्ही आज बाईक टॅक्सीच्या विरोधात निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो असता निवेदन दिले. निवेदनाची आमची मागणी अशी आहे, की नाशिक शहरात ज्या बाईक टॅक्सीला परवानगी मिळाली, ही परवानगी ताबडतोब रद्द व्हावी. बाईक टॅक्सीमुळे आमच्या सर्वसामान्य रिक्षा चालकांवर, परवानाधारक रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. आम्ही सर्व रिक्षा चालक शासनाने लादलेल्या ज्या अटी शर्ती आहे या पार करून आम्ही रिक्षाचं परमिट मिळवलेलं आहे व व्यवसाय करतोय. पण बाईक टॅक्सीला कोणत्याही पद्धतीने प्रवासी वाहतुकीची परवानगी नसल्या कारणाने त्यांना परवा प्रवासी वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना व बाईकवर कोणत्याही पद्धतीने प्रवासी हे सुरक्षित अ, होऊ शकत नाही प्रवास, त्यामुळे त्यांची बाईक टॅक्सीची परवानगी ताबडतोब रद्द करावी व आमच्या सर्वसामान्य परवानाधारक रिक्षा चालकांना न्याय द्यावा, हीच आमची मागणी होती.